स्वामी विवेकानंद हे अगदी प्रसिद्ध आणि आध्यात्मिक नेते, एक महान तत्त्वज्ञ आणि श्री रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य होते. त्यांचा जन्म 1863मध्ये कोलकाता या ठिकाणी झाला होता. त्यांचं मूळ नाव जे आहे हे नरेंद्रनाथ दत्त होतं. त्यांना लहानपणापासून अगदी ते हुशार विद्यार्थी होते आणि त्यांना अध्यात्माची देखील प्रचंड आवड होती. वडिलांच्या निधनानंतर त्यांना खूप आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला, पण त्यांनी शिक्षण घेण्याचा निर्धार केला. ती अवघ्या 18 वर्षाचे असताना श्री रामकृष्ण परमहंस यांना भेटले. त्या भेटीनं त्यांचं जीवन अगदी पूर्णपणे बदलून गेलं. श्री रामकृष्णांनी नरेंद्राची आध्यात्मिक क्षमता ओळखली आणि त्यांना वेदांताची तत्त्वे शिकवायला सुरुवात केली. श्री रामकृष्णांच्या मृत्यूनंतर नरेंद्र आणि त्यांच्या सहकारी शिष्यांनी त्यांच्या स्मरणार्थ रामकृष्ण मठाची स्थापना केली. 1893मध्ये स्वामी विवेकानंद जागतिक धर्मसंसदेत उपस्थित राहण्यासाठी अमेरिकेमध्ये गेले, जिथे त्यांनी एक ते शक्तिशाली भाषण दिलं, ज्याने त्यांना धार्मिक जगामध्ये एक महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणून त्यांचं नाव ओळखलं जाऊ लागलं. स्वामी विवेकानंदांच्या शिकवणीत सर्व धर्माच्या एकतेवर आणि आत्मसाक्षाराच्या महत्त्वावर भर दिला गेला. त्यांचा असा विश्वास होता की प्रत्येक व्यक्तीमध्ये त्यांचे खरे स्वरूप जाणण्याची आणि ज्ञान प्राप्त करण्याची क्षमता आहे. त्यांनी शिकवले की खरा धर्म केवळ कर्मकांड आणि कट्टरपंथी नसून स्वतःमधील परमात्म्याचा अनुभव घेण्याचा आहे. स्वामी विवेकानंदाच्या शिकवणीतून इतरांच्या सेवेचं त्यांनी महत्त्व पटवून दिलं. त्यांचा असा विश्वास होता की उपासनेचा सर्वोच्च प्रकार म्हणजे मानवतेची सेवा करणं हा आहे. इतरांची सेवा हा परमात्म्यापर्यंत पोहोचण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी आपल्या अनुयायांना गरीब, आजारी, गरजूंची सेवा करण्यासाठी आणि इतरांच्या सेवेसाठी त्यांचं जीवन समर्पित करण्यासाठी प्रोत्साहित केलं. स्वामी विवेकानंदांची शिकवण आजही लाखो लोकांना प्रेरणा देते. सर्व धर्माच्या एकतेवर जोर देणाऱ्या त्यांच्या वेदांताच्या तत्त्वज्ञानाने आंतरराष्ट्रीय सद्भावना आणि समजूतदारपणा वाढण्याच्या महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आत्मसाक्षात्कार आणि इतरांच्या सेवेवरती त्यांचा भर यामुळे असंख्य व्यक्तींना उद्देश आणि अर्थपूर्ण जीवन जगण्यास त्यांनी प्रेरित केलं.